फक्त आपण महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना भुलभुलैया करण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत. सुनील तटकरेंना जाणीवपूर्वक या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी करायचं आहे. सत्तेमध्ये त्यांना राहायचं आहे आणि सत्तेमध्ये राहून सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी त्यांना खायचा असतो. परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ही सगळी परिस्थिती असतानासुद्धा सुनील तटकरे किती काही प्रयत्न केला तरी ते कुत्रीच असणार, त्यामुळे ते काही सरळ राहणार नाही. आणि मग मात्र सत्तेशी त्या ठिकाणी महायुतीशी प्रामाणिकपणे न राहता पुन्हा एकदा त्यांनी जे विधानसभेला केलं तेच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे करायला लागलेले आहेत. सगळ्यांना कल्पना आहे की राज्यामध्ये Shiv Sena, Bharatiya Janata Party, R P I आणि अजितदादांची राष्ट्रवादी अशी महायुती आज संपूर्ण राज्यामध्ये आहे. आणि अशी एकंदरीत परिस्थिती असतानासुद्धा रायगडमधील असणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा केलेला होता, या गोष्टीची सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे. त्यावेळेसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तर आम्ही राष्ट्रवादीने कोणत्याही उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेला नव्हता, परंतु अपक्ष उमेदवार हा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या जिल्ह्याच्या सुनील तटकरेंच्या आशीर्वादानेच त्या ठिकाणी उभा राहिलेला होता. आणि आज आजही सुद्धा त्यांनी ही परिस्थिती जी काय आज या ठिकाणी नव्याने उभी केलेली आहे, हे कुटीरनीतीचे डाव फक्त सुनील तटकरे राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये खेळत असतात. त्यांना सगळ्यांना पायाखाली घ्यायचं असतं आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी राष्ट्रवादीचा निभाव शिवसेनेसमोर त्या ठिकाणी लागणार नाही. Shiv Sena Bharatiya Janata Party R P आयची या ठिकाणी पारंपरिक युती या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांनी कुटीरनीतीचा डाव त्या ठिकाणी आखत राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी उबाठाचा असणाऱ्या ठाकरे गटाला त्या ठिकाणी बरोबर घेऊन त्या ठिकाणी युती केलेली आहे. आणि ही युती आणि ही युती केलेली असतानासुद्धा आज मी सुनील तटकरेंची त्या ठिकाणी स्टेटमेंट त्या ठिकाणी ऐकली की आम्ही कोणत्याही प्रकारची युती त्या ठिकाणी ठाकरे गटाबरोबर केलेली नाही. म्हणजे जाहीरपणे या ठिकाणी रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये हे सगळे एकत्र आले, आपण मीडियावालेसुद्धा आपण सगळे समोर होतात आणि ही युती जाहीरपणे त्या ठिकाणी केली असतानासुद्धा फक्त आपण महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना भुलभुलैया करण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत. सुनील तटकरेंना जाणीवपूर्वक या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी करायचं आहे. सत्तेमध्ये त्यांना राहायचं आहे आणि सत्तेमध्ये राहून सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी त्यांना खायचा असतो आणि मग मात्र सत्तेशी त्या ठिकाणी महायुतीशी प्रामाणिकपणे न राहता पुन्हा एकदा त्यांनी जे विधानसभेला केलं तेच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे करायला लागलेले आहेत. आणि म्हणून Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I युती आम्ही अभेद्यपणे त्यांच्याशी लढण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
आज आपल्याला सांगण्यात आलंय की आपण तटकरेंच्या आशीर्वादामुळे आमदार झाला, तर अशाच प्रवक्त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. कसं बघता त्यांच्या वक्तव्याकडं?
अरे मूर्ख आहेत ते सगळे राष्ट्रवादीवाल्याचे जे काही प्रवक्ते आहेत ना, त्यांना बेस त्यांच्याकडे राहिलेलं नाही आहे.
त्यांना म्हणा जाहीरपणे सुनील तटकरे यांना तुमच्या प-, समोर आणा आणि त्यांनी सांगावं का राष्ट्रवादीचं एक जरी मत आम्हाला पडलेलं असेल त्या ठिकाणी तरी आम्ही आमच्या पदाचा राजीनामा देऊ. राष्ट्रवादीचं मत ना मत त्या ठिकाणी अपक्ष असणाऱ्या उमेदवाराला त्यांनी राष्ट्रवादीच्या दिलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा याच्याशी काही संबंध नाही. राष्ट्रवादी सोडून Bharatiya Janata Party, R P I, Shiv Sena या सगळ्या लोकांनी मला जर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे राष्ट्रवादीचा काही संबंध या ठिकाणी नाही आहे.
साहेब, आज प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुंबईमध्ये एका कार्यक्रमात सांगितलं की आम्ही महायुतीबरोबरच लढणार. तर ह्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून आपण महायुतीच्या पक्षांना बोलणी करायला किंवा चर्चा करायला आमंत्रण देणार का राष्ट्रवादीसह महायुतीच्या सर्व पक्ष?
बघा की आता हे जे काय निर्णय आहेत ते वरिष्ठ लेवलला तिन्ही नेते राष्ट्र शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील आणि राष्ट्रवादीचे असतील, ते एकत्रपणे त्या ठिकाणी घेतील. जिल्ह्याच्या आता निवडणुका लागल्यानंतर आचारसंहिता सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी, आर पी आयशी चर्चा करण्याचं काम राष्ट्रवादीशी भरतशेठ आमचे गोगावले एकत्रपणे त्या ठिकाणी करत आहेत. परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ही सगळी परिस्थिती असतानासुद्धा सुनील तटकरे किती काही प्रयत्न केला तरी ते कुकडीच असणार, त्यामुळे ते काही सरळ राहणार नाही. त्यामुळे किती आम्ही जरी ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केला तरी बेमानी ज्यांच्या रक्तात आहे ते बेमानीच करणार, त्यामुळे त्यांच्यावर काय आम्ही बोलणार नाही.
आपल्याकडून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांना महायुतीचे आपण आमदार आहेत, आपण वरिष्ठ आहात, जबाबदारी आपल्याकडे जास्त आहे, तर आमंत्रण जाणार का?
नाही, आता वरिष्ठ नेत्यांचे जिल्ह्याचे नेतृत्व त्या ठिकाणी ठरवतील आणि त्या पद्धतीने त्यांना निरोप देण्याचं काम त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलला केलं जाईल. परंतु त्यांनी तर आता चूल वेगळी मांडलेलीच आहे, त्यामुळे त्यांना बोलवण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी येत नाही.